नमस्कार, मी Aamdar Mangesh Chavan, Chalisgaon. मी आपल्या सर्वांना, सर्व समाज बांधवांना विनंती करतो की 20 एप्रिल जळगाव येथे सर्व मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन या संस्थेने आयोजित केलेल्या सर्व समाज बांधवांसाठी राज्यातील तिसरे अधिवेशन जळगाव येथे होत आहे. एक उद्योजकांसाठी ही पर्वणीच म्हणावी लागेल. या सर्व उद्योजकांसाठी एक प्रेरणादायी काही लोकांची जीवनातली एक धडपड जी आपल्यासमोर चित्रफितीत असेल, प्रत्यक्षरित्या मांडण्याची जी या माध्यमातून जो प्रयत्न असेल, या सर्व अनेक संघर्षातून जे तरुण पुढे आले आहेत त्यांच्या जीवनाची एक यशस्वी गाथा असेल, हा त्या मागून सर्व एक प्रेरणादायी प्रवास हा आपल्यापर्यंत पोचावा, भविष्यातले नवीन उद्योजक तयार व्हावे, जेणेकरून समाजाला सर्व सोबत सगळ्यांना सोबत घेऊन एक सर्व उद्योजक निश्चितपणे पुढे येतील हा आशावाद या माध्यमातून सगळेजण व्यक्त करताय. मी आपणास विनंती करतो, मीही या कार्यक्रमाला असणार आहे, आपणही निश्चित या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं आणि आवर्जून नोंदणी करावी आणि भविष्याच्या या एक नवीन वेध घेणाऱ्या या पर्वणीसाठी आपण हजर राहावे. धन्यवाद.